पण प्रत्येक संकटात प्रजेच्या मत्तीला धावून जाणाऱ्या या राजाने कवस्याची मागणी पूर्ण करण्यासाठी साक्षात कुबेर देवाकडे मदत मागितली त्याची कुबेर देवाने चक्क सोन्याचा पाऊस पाडला पण दयाळू असल्या या राजाने त्या सर्व सुवर्ण मुद्रा कवस्याला दिल्या मात्र प्रामाणिक कवस्यानेही जितक्या मुद्रा त्याला गरजेच्या होत्या तितक्याच घेतल्या आणि बाकीचं सोनं आपट्याच्या झाडाखाली ठेवून प्रजेला लुटायला दिलं तर तोच दिवस होता दसऱ्याचा आणि तेव्हापासूनच दसऱ्याला आपट्याचं पान